नमस्कार, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र प्राईममध्ये. मित्रांनो, सध्या किंचक नवले प्रकरण जे आहे ते सध्या चांगलंच गाजतंय. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मनोज जरांगे पाटील गेल्या सात महिन्यापासून मराठा समाजाच्या आरक्षणासाठी लढाई लढतायत. त्यांनी वेगवेगळ्या प्रकारची आंदोलनं केली, उपोषण केलं आणि आज मनोज जरांगे पाटील वेगवेगळ्या गावामध्ये जाऊन गाव दौरे, गाव बैठका घेत आहेत. परंतु ज्यावेळेस मुंबईवरनं अध्यादेश हातात घेऊन मुंबईवरनं जरांगे पाटील गावाकडे आले आणि सरकारने आपली कुठेतरी फसवणूक केली म्हणून पुन्हा त्यांनी फेब्रुवारीमध्ये दहा तारखेपासून उपोषण करायला सुरुवात केली. हे उपोषण सोळा दिवस चाललं आणि सोळाव्या दिवशी मनोज जरांगे पाटील प्रचंड आक्रमक झाले आणि मराठ्यांचं आरक्षण देवेंद्र फडणवीस मिळवून देत नाहीत यामुळं देवेंद्र फडणवीस यांच्यावरती त्यांनी एकेरी उल्लेख करत आरोप केला आणि देवेंद्र फडणवीस यांच्यावरती आक्रमक झाले. उपोषण ठिकाणावरून तडकाफडकी उठून ते मुंबईकडे जाणार म्हणून निघाले. त्यावेळेस जरांगे पाटील यांची अवस्था पाहिल्याच्या नंतर जमलेल्या जमावाच्या डोळ्यामध्ये पाणी आलेलं आपण पाहिलं. त्याच वेळेस किंचक नवले नामक एक व्यक्ती यांनी एका मीडियासमोर बाईट देत असताना देवेंद्र फडणवीस यांच्यावरती वक्तव्य करत असताना हातवारे करून वक्तव्य केलं आणि तीन मिनिटात ब्राह्मण संपवणार, फडणवीस संपवणार असं वक्तव्य केलं. खरं तर कुठल्याही वक्तव्याचं आपण समर्थन करत नाही, परंतु तो का बोलला, काय बोलला हे देखील खूप महत्त्वाचं आहे. भावनेच्या भरात भावनिक होऊन ब्राह्मण संपवणार असं वक्तव्य त्यांनी केलं असं त्याचे गावकरी सांगतायत. दुसरीकडं किंचक नवले ब्राह्मण किंवा देवेंद्र फडणवीस यांना राजकीय आयुष्यातून संपवणार किंवा त्यांची राजकीय कारकीर्द जे आहे त्यांचं राजकीय आयुष्य संपुष्टात आणणार असं वक्तव्य केलं असं त्यांचे गावकरी सांगतायत. एकंदरीत हे सगळं प्रकरण घडल्याच्या नंतर किंचक नवले याला मुंबई सांताक्रूज पोलिसांनी ताब्यात घेतलं. भडंगवाडी या गावामध्ये येऊन रात्रीच्या वेळी येऊन त्यांना त्या ठिकाणाहून अटक केलं आणि मुंबईला घेऊन गेले. परंतु सध्या जर सोशल मीडियावरती किंवा काही यूट्यूब चॅनलवरती आपण पाहिलं तर किंचक नवले प्रकरण चांगलंच रंगवून सांगितलं जातंय. मनोज जरांगे पाटील यांना बोलवणारा किंवा साथ देणारा शरद पवार गट आहे असं देखील आरोप केले गेले. आता किंचक नवले आणि शरद पवार यांचे कसे संबंध आहेत ह्या गोष्टी जाणीवपूर्वक आता काही मीडियाच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून, काही यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सांगितलं जातंय. आज मी सकाळी किंचक नवले यांच्या गावामध्ये जाऊन त्या गावकऱ्यांची मुलाखत घेतलेली आहे. ती मुलाखत तुम्ही सोशल मीडियावरती, आपल्या महाराष्ट्र प्राईम या यूट्यूब चॅनलवरती आणि फेसबुक पेजवरती पाहू शकताय.
गावकऱ्यांचं सरळ सरळ असं म्हणणं आहे की किंचक जो काही बोललाय तो फडणवीस यांच्यावरती बोललाय, परंतु राजकीय आयुष्य संपवू असं बोललाय. आणि दुसरी बाजू अशी की किंचक नवले हा फक्त महाराष्ट्रातला एकमेव व्यक्ती आहे का ज्यांनी ब्राह्मण समाजाला शिव्या दिल्यात किंवा ज्यांनी फडणवीस यांना शिव्या दिल्यात? तर नाही. आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये अनेक लोकांनी हे वक्तव्य केलेलं आहे, परंतु मनोज जरांगे पाटील यांच्या गावामध्ये जाऊन त्या आंदोलन स्थळावरून त्यांनी जे वक्तव्य केलं आणि मनोज जरांगे पाटील यांचा आणि किंचक नवलेंचा संबंध जोडून शरद पवारांचा तो कसा कार्यकर्ता आहे हे आता रंगवून सांगितलं जात आहे. परंतु ज्यावेळेस मी त्यांच्या गावामध्ये गेलो त्यावेळेस किंचक नवले यांचं जे कुटुंब आहे ते आज राजकारणामध्ये सक्रिय असलेलं कुटुंब आहे. आज ते गावचे सरपंच आहेत आणि त्यांना ज्यावेळेस मी विचारलं मीडियाच्या माध्यमातून की तुम्ही नेमका कुठल्या पक्षाचे कार्यकर्ते आहात, कोणत्या पक्षाचं काम करतात, की त्यांनी स्पष्टपणे भूमिका घेतलेली आहे की त्यांच्या घरच्यांनी सांगितलेलं की शरद पवार आणि आमचा कुठेही संबंध नाहीये. आधी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते होतो, परंतु ज्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फुटला, दोन गटामध्ये विभागला गेला, त्यानंतर आम्ही अजितदादा पवार गटासोबत आहोत आणि आम्ही अजित पवार यांचं काम करतो. परंतु मीडियाच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून असं दाखवलं जातंय की मनोज जरांगे पाटील यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पवार गट जो आहे तो साथ देतोय, आर्थिक मदत पुरवतोय आणि किंचक नवले हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार यांच्या गटाचा कार्यकर्ता आहे. परंतु सरळ सरळ ही सगळी माहिती खोटी आहे. तो कुठल्याही गटाचा तटाचा कुठलाही असला तरी तो त्या ठिकाणी एक मराठा युवक म्हणून गेला होता आणि भावनेच्या भरात त्यांनी जे वक्तव्य केलं आहे ते वक्तव्य चुकीचं आहे. ह्या वक्तव्याची कुणीही बगल घेणार नाही, परंतु जे काही प्रकार घडलाय तो पहिलाच आहे का असा देखील आता प्रश्न उपस्थित होतोय. यापूर्वी देखील ओबीसीच्या स्टेजवरून बबनराव तायवडेसारख्या एका नेत्यांनी मराठा समाजाच्या विरोधात बोलत असताना आम्ही कोयत्याने पाय तोडू किंवा आक्रमक वेगवेगळ्या पद्धतीची भूमिका घेतली. ज्यावेळेस बीडला गोपीचंद पडळकर आले त्यावेळेस त्यांनी मीडियाच्या समोर सांगितलं की छगन भुजबळ हे मराठ्याचे बाप आहेत. मग हे जे वक्तव्य आहेत हे वक्तव्य भड भडकाऊ आहेत की नाहीत याचा देखील शोध घेतला पाहिजे. आणि आतापर्यंत भडकाऊ वक्तव्य करणारा किंवा असं चॅलेंज देणाऱ्या व्यक्तीला आतापर्यंत त्यांच्यावरती गुन्हे दाखल झालेले आहेत का, त्यांना अटक केलेलं आहे का? तर नाही. सरकारने जाणीवपूर्वक ह्याच व्यक्तीला का अडकवलं? तर कारण मनोज जरांगे पाटील यांच्या कार्यकर्त्यांना अडकवत असताना हा एक महत्त्वाचा मुद्दा घडू शकतो. आणि शरद पवार यांचे वॉलवरती फोटो असल्यामुळं, त्याच्या फेसबुक पेजवरती शरद पवारांचे फोटो असल्यामुळं किंचक नवले प्रकरण हे उचलून धरलं गेलं. आणि किंचक नवले प्रकरण हे ज्यावेळेस सुशील कुलकर्णी यांनी त्यांच्या युट्यूब चॅनलवरती विश्लेषण करणारा व्हिडिओ टाकला त्याच वेळेस सभागृहामध्ये हा मुद्दा उपस्थित केला गेला. आणि मनोज जरांगे पाटील यांनी ज्यावेळेस फडणवीस यांच्यावरती आरोप केले त्यावेळेस फड फडणवीस यांनी उत्तर न देता बाकीचे मराठा चार पाच आमदार उठले आणि जरांगे पाटील यांच्या विरोधात बोलायला लागले आणि आता सध्या जो मुद्दा उचलून धरलेला आहे किंचक नवले प्रकरण, हे देखील आता मराठा समाजाचे काही आमदार असतील किंवा काही न्यूज चॅनलवाले असतील त्यांनी जाणीवपूर्वक हा मुद्दा उचलून धरलेला आहे. परंतु तळागाळामध्ये जाऊन त्यांच्या गावामध्ये जाऊन गावातल्या सगळ्या लोकांशी जर चर्चा केली तर किंचक नवले हा अजितदादा पवाराचा कार्यकर्ता आहे. मग जसं तुम्ही आरोप करताय की मनोज जरांगे पाटील यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शरद पवारांचं पाठबळ आहे, मग असं म्हणावं लागेल की जर किंचक नवले अजितदादाचा कार्यकर्ता असेल तर मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला कुठेतरी अजितदादा पवारांचा देखील हात आहे का, हा देखील महत्त्वाचा मुद्दा उपस्थित केला पाहिजे. परंतु मीडिया सध्या फक्त सोशल मीडियावरती मनोज जरांगे पाटील आणि शरद पवार यांचा कुठेतरी सहसंबंध जोडून हे आंदोलन दाबण्याचा प्रयत्न केला जातोय असंच आपल्याला म्हणावं लागेल. यापूर्वी देखील महाराष्ट्रामध्ये अनेक अशा घटना घडलेल्या आहेत ज्यामध्ये अतिशय खालच्या लेवलची भाषा वापरलेली आहे, परंतु मग असं वक्तव्य करणाऱ्या लोकांवरती, सगळ्याच लोकांवरती तुम्ही गुन्हे दाखल केलेत का, हे देखील पाहणं खूप महत्त्वाचं आहे. अलीकडंच सरकारच्या माध्यमातून पोलीसवर पोलिसांवरती दबाव आणून पोलीस कर्मचाऱ्यांकडून मनोज जरांगे पाटील आणि मराठा समाजाचे जे बॅनर लावलेले आहेत ते बॅनर लावण्याचा देखील कार्यक्रम सुरू आहे. परंतु सरकार जी काही भूमिका घेत आहे या भूमिकेवरती गावखेड्यातला सगळा मराठा समाज आता नाराज होत चाललेला आहे आणि ऐन लोकसभा निवडणूक तोंडावर असताना कुठेतरी या सगळ्या गोष्टींचं राजकारण केलं जातंय असं देखील म्हणावं लागणार आहे. आज भडंगवाडी गावामध्ये गेल्याच्या नंतर लक्षात आलं की किंचक नवले हा शरद पवार गटाचा कार्यकर्ता नसून तो अजित पवार गटाचा कार्यकर्ता आहे आणि आज राज्य सरकारमध्ये अजित पवार देखील उपमुख्यमंत्री आहेत. मग मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला बदनाम करण्यासाठी शरद पवारांचं जे नाव जोडलं जातंय तसंच तुम्ही अजित पवार यांचं नाव जोडणार आहे का? कारण अजित पवार, एकनाथ शिंदे साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेब हे सगळे एकत्रित आहेत. मग हे जर सगळे एकत्रित असतील तर मनोज जरांगे पाटील यांच्या कार्यक्रमात आलेला व्यक्ती फक्त शरद पवार यांच्या गटाचा कसं काय असू शकतो, हा देखील महत्त्वाचा मुद्दा आहे. या पलीकडेही जाऊन सांगायचं म्हणलं की गावखेड्यातला मराठा बांधव वेगवेगळ्या पक्षामध्ये विलीन झालेला आहे. कोणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आहे, कोणी अजितदादा पवार गटाचा आहे, कोणी देवेंद्र फडणवीसांचा कार्यकर्ता आहे, तर कोणी अजित पवार आणि शिवसेनेचा कार्यकर्ता आहे. अशा वेगवेगळ्या पक्षामध्ये अडकलेला मराठा समाज ज्या वेळेस मराठा आरक्षण मिळावं म्हणून आंतरवाली सराटी या ठिकाणी जातो, मग तो आपला पक्ष बाजूला ठेवून त्या ठिकाणी जर जात असेल तर एकाच व्यक्तीचा तुम्ही पक्ष का काढता? आंतरवाली सराटीमध्ये येणारा प्रत्येक व्यक्ती कुणी शिवसेनेचा आहे, कुणी राष्ट्रवादीचा आहे, कुणी भारतीय जनता पार्टीचा आहे. मग येणारा प्रत्येक व्यक्ती जर प्रत्येक पक्षामध्ये विभागलेला आहे तर फक्त किंचक नवले हाच राष्ट्रवादीचा म्हणून का बडवून सांगितलं जातंय? या पाठीमागचे कटकारस्थान आपण लक्षात घेतले पाहिजेत. कुठेतरी मनोज जरांगे पाटील यांच्या आरक्षणाच्या या लढाईला बदनाम करण्याचा प्रयत्न केला जातोय, एवढंच यामधून सत्य माहिती बाहेर येते. किंचक नवले यांनी जे काही वक्तव्य केलेलं आहे त्या वक्तव्याचं कोणीही समर्थन करणार नाही, परंतु त्यांनी जे वक्तव्य केलंय त्याच प्रकारचे अनेक लोकांनी जे वक्तव्य केलेले आहेत त्या वक्तव्यावरती देखील तुम्ही कारवाई करणार आहात का, हे देखील अतिशय महत्त्वाचं आहे. पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी गावागावामध्ये जाऊन बॅनर काढतायत, मराठा समाजाला शिवीगाळ करतायत.
यांच्यावरती तुम्ही कारवाई करणार आहात का? त्यांनी हे आदेश कोणी दिलेत? आदेश देणाऱ्यांवरती कारवाई करणार आहात का? कारण महाराष्ट्रामध्ये आज मराठा आरक्षणामुळे आधीच वातावरण एकदम भावनिक झालेलं आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये काहीही घडू शकतं असं वातावरण तयार असताना पोलिसांनी गावागावामध्ये जाऊन बॅनर काढणं कितपत योग्य आहे याकडे देखील सरकारने लक्ष दिलं पाहिजे. दुसरीकडे गावबंदीवरती ज्यावेळेस बोलत असतात त्यावेळेस तुम्ही संचारबंदी लागू असताना भारतीय जनता पार्टी असेल, राष्ट्रवादी असेल, जे काही पक्ष आहेत या पक्षांचे कार्यकर्ते गावागावामध्ये जाऊन बैठका घेतात, मग त्यांच्यावरती तुम्ही गुन्हे दाखल केले आहेत का? हे सगळे मुद्दे महत्त्वाचे लक्षात घेतले पाहिजेत. आणि आता जे किंचक नवले प्रकरण, या प्रकरणाला एकंदरीत वेगळं वळण जे आणलं जात आहे ते कुठेतरी थांबलं पाहिजे. आज किंचक नवले कुठल्या पक्षाचे आहेत, कोणत्या पार्टीचे आहेत यापेक्षा महत्त्वाचं आहे की तो एक मराठा युवक म्हणून त्या आंदोलनस्थळी गेला होता. भावनेच्या भरामध्ये मनोजदादा जरांगे पाटील यांची परिस्थिती पाहिल्याच्या नंतर तो अतिशय भावनिक झाला आणि बोलत असताना सरकारचे ज्येष्ठ नेते म्हणून देवेंद्र फडणवीस सगळं कार्यकाळ पाहत असतात. कुठलाही निर्णय घ्यायचा म्हटलं की देवेंद्र फडणवीस यांचा विचार त्या ठिकाणी महत्त्वाचा असतो. मग मराठा आरक्षण देण्यासाठी देखील देवेंद्र फडणवीस तेवढेच जबाबदार आहेत, म्हणून देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल तो बोलला आणि तो बोलल्याच्या नंतर सगळ्यांनी तेच प्रकरण नेमकं उचलून धरलं. मराठा आरक्षणातील एखाद्या व्यक्तीचं बोलणं तुम्ही जर कॅच करून त्यावरच जर तुम्ही भाष्य करत असाल तर प्रत्येक समाजाने ज्या ज्या वेळेस आंदोलन केली त्या त्यावेळेस काय काय घटना घडल्यात ह्या सगळ्या घटना आणि त्या आंदोलनकर्त्यावरती तुम्ही गुन्हे दाखल केलेत का हे देखील पाहणं खूप महत्त्वाचं आहे. मला वाटतं की किंचक नवले यांनी जे काही वक्तव्य केलंय ते वक्तव्य चुकीचं आहे, परंतु हेच वक्तव्य जाणीवपूर्वक रंगून सांगणं किंवा कुठल्या पक्षाशी संबंध जोडणं आणि मराठा समाजाचा हक्काचं आरक्षणाचा जो लढा आहे तो दाबून टाकण्याचा प्रयत्न करणं हे अत्यंत चुकीचं आहे. याबद्दल आपलं काय मत आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ सगळ्यांनी जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मनोज जरांगे पाटील यांचं जे आंदोलन आहे या आंदोलनाचे लोकसभा निवडणुकीवरती पडसाद पडतील का याबद्दल तुमचं काय मत आहे ते देखील कमेंट करा. परत भेटू अशाच एका महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार. चांगला झाला चार पाच मिनिट.